का तर आपण अलिपिरी पायऱ्यावरून चढून जाणार आहे वरात. ज्या
जो मेन डोंगर आहे तर त्या मेन डोंगरावर तिरुमालाच्या आपल्याला वर चढायचं आहे. मित्रांनो बघा, इथून सुरुवात करायची आहे पायऱ्या चढायला आणि इथंच नारळ फोडायचं आहे. तर पतुले आपला नारळ फोडणार आहे आता. जी फुलं वगैरे जे आहे, तुळशी वगैरे आहे, ती इथंच अर्पण करायची आहे. नारळ इथं फोडायचा आहे. गोविंदा गोविंदा. चला मित्रांनो, गिअर चेंज करूया आता. गिअर इन the sense आपला व्हिडिओ गिअर, आपलं कॅमेरा बाहेर काढूया. चलो स्विच करू का?
Beast mode on, beast mode on करा सुरू त्याला. चलो.
चला मित्रांनो बघा, सुरू केल्या गेल्या आपल्याला खूप छान असं मंदिर दिसतंय. सांगण्याची गोष्ट खरं महत्वाची मित्रांनो, ह्या संपूर्ण मार्गात आपल्याला खूप सारी मंदिरं लागणार आहेत. मग हा तुमचा प्रेफरन्स असेल की तुम्ही प्रत्येक मंदिरात जाताय का नाही. बघा इथं पाया पडलेलं एक स्टॅच्यू आहे, आपण सुद्धा इथं असं नतमस्तक होऊया. कॅमेरा बॅग. चला, इथं परत आणि टेस्टिंग झालं बघा. आपण ज्या बॅगा आपल्या बरोबर घेतल्यात तर त्याच्यामध्ये काही अंमली पदार्थ, तंबाखू वगैरे, प्लास्टिकच्या बाटल्या. आता प्लास्टिकची बाटली आपली आहे तरीसुद्धा त्यांनी अलाव केली, खरं कंटिन्युअसली चेकिंग आहे. चला मित्रांनो, एवढ्या पायऱ्या आपल्याला चढायच्या आहेत. किती आहेत पायऱ्या प्रथम?
तर 3550.
3550 पायऱ्या आपल्याला चढायच्या आहेत. काळजी काय घ्यायची आहे, गडबड करायची नाही.
मोस्टली काय होतं अशा ठिकाणी ट्रेकिंगला वगैरे आपण ज्यावेळेला जातो सुरुवातीला खूप उत्साह असतो, बरोबर आहे. आता त्या उत्साहाच्या नादात आपण खूप फास्ट पायऱ्या चढतो आणि मग पायाला गोळे येतात. ओके, तर ते टाळायचं आहे. हळूहळू कम्फर्टमध्ये तुमच्या अंदाज स्वतःचा बॉडीचा घेऊन तुम्हाला चढायचं आहे. गिरनारच्या वेळेला सुद्धा मी हेच सांगितलेलं. तर चला, हो का, अशा खड्या पायऱ्या आहेत आणि परत चालणं सुद्धा खूप आहे. सगळं दाखवत बसणार नाही. मोस्टली मध्ये मध्ये मी टाइमलॅप्स टाकतोय, तर ते टाइमलॅप्स बघून तुम्हाला समजेल. फक्त काय करा, आजूबाजूला जंगल आहे, लक्ष ठेवा. हरणं वगैरे दिसतात होय ना प्रथम?
हो, हरणं दिसतात इथनं पुढं. पहिल्यांदा नाही, पण परत पुढे गेलो लय हरणं असतात.
हरणं वगैरे दिसणार आहेत. आणि दुपारी 2 नंतर लहान मुलांना प्रवेश दिला जात नाही का, तर इथं बिबट्या वगैरे सुद्धा दिसलेला आहे.
नाही आहे.
त्यामुळे 2च्या आत लहान मुलं घेऊन येणार असला तर या. आपण किती चाललोय याचा जर अंदाज घ्यायचा असेल तर असं प्रत्येक ठिकाणी बघा 200, 400, 500 असं माझ्या मते होय ना प्रथम?
परत थोडा
असे बोर्ड्स लावलेत त्यांनी. तर 3350 इथून वर पायऱ्या आहेत आणि खाली जायचं असेल तर 200. तर याच्यामुळं अंदाज येतोय तुम्हाला. चला तर बघा मित्रांनो, असं प्रत्येक पायरीवर कापूर लावत जाणारे सुद्धा लोक आहेत. बेसिकली काय असतं की त्यांनी काहीतरी पण केलेला असतो किंवा देवाला काहीतरी मागितलेलं असतं किंवा देवाला काहीतरी मागत असतात, आणि त्यासाठी असं प्रत्येक पायरीवर कापूर आणि वात एक व्यक्ती ठेवत जाते. बघा, एक व्यक्ती कापूर ठेवते, एक व्यक्ती वात ठेवते हा साईड, आणि एक एक व्यक्ती ती पेटवत येते. आणि असे ग्रुप दंगा करणारे असतात. संजना, काय झालं, जमणार का नाही? हा चला की मग, लगेच थांबून कसं चालेल असं. चला, 600 पायऱ्या.
मित्रांनो, आपलं चढायचं सुरू झालं होतं आणि जवळपास 1400 पायऱ्या झाल्यात. आणि तुम्हाला कंडिशन दाखवतो वन बाय वन. नाही ना, काय दमलीस? किती दमलीस?
लय.
ज्ञानी दमल्या खरं चढत्या. आणि मम्मीला तर विचारू नका. मम्मी हिला की काय कंडिशन?
दमलोय लय.
पागत दमल्या मित्रांनो मम्मी तर. आणि तुमचे मेन लाडके कुठे गेले बघा तिकडं, ORS वगैरे काय तर पिवा म्हणलं बघा. आणि अशी दवाखाने वगैरे आहेत बघा मित्रांनो आधीमध्ये म्हणून दाखवतो. आणि तुमचे मेन ब्लॉगर बघा. काय पप्पा कंडिशन?
<laughs> सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
माझ्यासाठी एक लाईक.
<laughs> एक्सपिरियन्स तुम्हाला दाखवायसाठी
पायऱ्या चढायला.
एफर्ट्स घेतो. मांजीने आणि बघा दमलेलं नाही अजिबात. आणि दमलेस काय?
दमल्या की.
हा दमल्या.
दमल्या. दमले म्हणाले.
आता जरा बसणार आहे, एनर्जल काढतो, जरा पितो. पुढे आणलेत आम्ही, थोडंसं हायबरनेट होतो आणि पुढे सुरू करूया. चला चला मित्रांनो, अराउंड किती 2000 ना प्रथम 2000 पायऱ्या चढून आलोय.
1.5 हा 2000 पायऱ्या कंप्लीटेड.
किती वेळ लागला प्रथम? 1.5 तास, बरोबर 1.5 तास लागलाय.
बरोबर 1.5 तास लागला.
आणि it is not easy task, विश्वास ठेवा मित्रांनो. वाटतंय खरं खड्या पायऱ्यात, सलग खड्या पायऱ्यात, सलग खड्या पायऱ्या आपल्याला 2000 चढाव्या लागतात. बसायला वगैरे जागा आहे, खरं गिरनार इतकं सोपं नाही आहे. का कुणास ठाऊक गिरनार सोपं वाटतंय, हे अवघड आहे खरं. आलोय. चला, हा कुठला आहे प्रथम?
ह्यो गली गोपुरम.
गली गोपुरम या ठिकाणी आता पोहोचलोय. आणि जसं प्रथम म्हणतोय इथं पाया पडायचं आहे. आणि इथून पुढं प्रथम कसा रस्ता आहे
आता स्ट्रेट रस्ता आहे मित्रांनो एकदम. म्हणजे अशा खड्या पायऱ्या होत्या इथून आता जरा कमी होत्यात. आणि
हे दाखवा, हे दोन चित्र काय झालंय.
लाल झाल्या बघा मम्मी मित्रांनो. आणि बघा म्हातार गुड्डी झोपत उठून आल्यागत झाल्या. आणि बघा इथनं आता बऱ्यापैकी मित्रांनो आहेत ना ज्या पायऱ्या म्हणजे असं स्ट्रेट रोड आहे. आणि ते म्हणतात का नाही किती तर 10 किलोमीटरचा जो रस्ता आहे तर तो आता थोडक्यात इथून चालू होतो. त्यामुळे आता इथून पुढे पायऱ्यांचं थोडं टेन्शन कमी आहे. आता शेवटी ज्या ज्या 550 पायऱ्या आहेत त्यावेळीच अशा पायऱ्या येतात, नाहीतर आता कंटिन्यू रोड आहे, कंटिन्यू. चला जाऊया, दाखवतो तुम्हाला.
चला आता जरा बरं वाटायला आलंय मित्रांनो. मधी दाखवलं नाही खरं, आम्ही स्टिंग पिलं एक. ओके, स्टिंग पिऊ नका खरं, मी प्रथम आणि संजनानं पिलं एक एक एक, कारण गरज होती.
एक स्टिंग पिलंय, येस मम्मीनं पिलंय. हा
आणि आता जरा त्याचा इफेक्ट जाणवायला लागलाय, म्हणजे पाकच जे फेकायलेलं ते जरा आता बरं वाटायला लागलंय.
येस.
आणि असं बऱ्यापैकी म्हणजे पूर्ण खड्या पायऱ्या संपूर्ण असे असे छोटे छोटे पॅचेस सुरू झालेत, त्यामुळं एवढं दमल्यागत होत नाहीये, अर्ध्यापेक्षा जास्त झालंय. 1450 पायऱ्या राहिल्यात, 2100 पायऱ्या झालेल्या आहेत.
आहेत
त्यामुळे चला
मित्रांनो. बघा प्राणी दिसतात म्हणलेलं आणि हरिण दिसलं, हरिण दिसतंय.
बघा, हरिण आहे बघा. ऍक्च्युली सगळीकडे लिहिलंय do not feed wild animal,
feed इथं फीडिंग होतंय बरं का सगळीकडे, म्हणजे
खरं हे तर चारत आहेत सगळे.
सगळे चालत आणि आसपास असतात बरं का मित्रांनो, दिसत नाहीत. त्यांचा कलर असा आहे का नाही.
आपल्याला गिरनारला सुद्धा दिसलेलं माहित आहे का?
हो, गिरणाला सुद्धा दिसलेलं.
आता नक्की संजना हत्ती हो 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 अगं हो की तिकडे बघ की.
अरे अरे अरे, ही काय झालं मित्रांनो, इथं गजब बेइज्जती माणूस.
गेंडा
पप्पा
वाटतो का कुठनं गेंडा वाटतो का मी मित्रांनो? नाही वाटत, खरं हे हत्ती वाटत होय नाही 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 होय नाही.
होय गेलं, ओके केलं मम्मीनं.
2 तास व्हायला आलेत मित्रांनो आणि आपण बजरंगबली जे आहेत, मोठी मूर्ती आहे बजरंगबलींची, तर तिथपर्यंत पोहोचलोय. प्रथम किती टप्पा झाला असेल आपला?
आपला 70% मित्रांनो टप्पा झाला, 70.
70% झालाय. दमल्यागत होतोय खरं किती. माझ्या मते तुम्ही फिट असाल तरी दमणार होय ना?
होय, थोडं जमणारच.
माझ्या मते तिथे एक मॅप दाखवलाय,
हा तोच तो मॅप.
आपण मॅपमध्ये बघूया किती अजून आपला टप्पा राहिला. आधी दर्शन घेतो, तुम्ही सुद्धा दर्शन घ्या मित्रांनो. तर बघा मित्रांनो काय चाललेलं आहे. नाही नाही संपला काय स्टॅमिना? पतुल्यानं आमच्या उचलून घेतलेला आहे. पतुल्या कुठं आले ताकद?
हो हा ताकद लय यायला मित्रांनो, गोविंदाचं नाव घ्या ताकद येते बघा.
ताकद कुठं आले एवढी? 2760. चला अजून किती राहिले? 750. चला मित्रांनो 1 वाजून 12 मिनिटं झालेत, 3 तास झालेत अक्षरशः. आणि अजूनही किती प्रथम 3.75 किलोमीटर राहिले आणि त्यातले 500 पायऱ्या आहेत खड्या अजून.
4 50.
चॅलेंजिंग आहे. किमान एक तास अजून प्रथम, मिनिमम एक तास अजून लागणार आहे.
एक तास.
नाना जरा फ्रेश व्हायला गेले तर बाथरूम आहे. आधीमध्ये सुविधा आहेत मित्रांनो, म्हणजे खाण्याचं आहे, खाण्याचे प्राइजेस डबल आहेत युजल, आणि बाथरूम आहे, टॉयलेट आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. आणि हे असं कंटिन्यू स्लॅबचं असल्यामुळे उन्हाचा सुद्धा त्रास नाही, तर चालून चालून घाम निघतोय. तुम्ही बघू शकता अक्षरशः. म्हणजे आम्हाला कुठलं गाणं आठवायला आलं प्रथम? किसी दिन ये तमाशा मुस्कुरा कर हम भी देखेंगे. आम्हाला जर तुमचा तमाशा दाखवायचा असेल तर इंस्टाग्रामला तुम्ही सुद्धा येताना तुमचं झालेले हाल रेकॉर्ड करा आणि आम्हाला टॅग करा, होय ना प्रथम?
होय.
आणि त्याला गाणं लावा, ते गोविंदा गोविंदा वर लावायचं, कारण इथं ते गाणं लावायचं. अशी अवस्था झालेली आहे खतरनाक. म्हणजे स्टॅमिना असला तरी सुद्धा त्रास होणार आहे, हे लक्षात घ्या. आणि जर वयस्कर लोक वगैरे असली तर टाळा, असा सल्ला मी इथंच देतोय, मध्येच देतोय. चला बघूया किती वेळ लागतोय वर जायला, बघूया. चला तर मित्रांनो, आपण ज्या वेळेला तिरुमालाहून खाली जात असतो तिरुपतीला, तर जो रस्ता असतो त्या रस्त्यावरनं चालताना आपल्याला लोक दिसतात. आत्ता त्या लोकेशनला आलोय. म्हणजे बघा, दरवेळेला जात असताना खाली असं वाटत असतं ही माणसं चालत निघालेत, आणि ह्या माणसांना बघूनच आपल्याला वाटतं प्रथम, होय ना, की आपण सुद्धा कधी ना कधी तर चालत जायचं.
होय होय, चालत जा.
आणि त्या लोकेशनला आत्ता आपण येऊन ठेपलोय. संजना, आपण इथनं माणसं चालत जातात ती बघूनच वाटत असतं ना आपल्याला की आपण सुद्धा चालत जाऊया कधी तर.
होय, चालत जायचं आम्ही ठरवलेलं, त्याच्यावर आम्ही दोन वेळा येऊन गेलो.
म्हणजे मोस्टली लोक इथनंच चालत जाताना माणसं जी असतात त्यांना बघून ठरवतात की आपण सुद्धा चालत जायचं. आणि बघा, ते कधी तर तो विचार केलेला आणि तो आत्ता अस्तित्वात आला. आयुष्य हेच असतं मित्रांनो, की विचार करणं किंवा अपेक्षा ठेवणं सगळ्यात महत्वाची स्टेप, सगळ्यात महत्वाचं पाऊल, सगळ्यात पहिलं स्टेप असतं ते की विचार करणं की मला असं करायचं आहे, मला हे मिळवायचं आहे. आणि then after मग तुमची डेस्टिनी कामाला लागते, होय ना संजना?
होय, तेव्हापासून बहुतेक कुठतरी सुरू झाला असणार, प्रक्रिया सुरू झाली असणार.
ती प्रक्रिया सुरू होते की कधी ना कधी तर तुम्ही त्या स्टेजला येऊन पोचता, ती गोष्ट तुम्हाला मिळते. त्यामुळे हे सूत्र नक्की फॉलो करा, इच्छा व्यक्त करा, इच्छांबद्दल विचार करा आणि मग त्या अस्तित्वात येतील.
थांब जरा,
चला आता व्ह्यू बघा
कसलं भारी वाटतं.
मित्रांनो. हा तेवढाच पॅच आत्ता आपण चालायला सुरुवात केल्यापासून असा आहे की वर काही छप्पर नाही आणि त्या रस्त्यावरनं चालतोय ज्या रस्त्यावरनं गाड्या खाली जात आहेत. म्हणजे थोडंसं रिस्की आहे. का ठेवलंय असं, म्हणजे शंका आहे, असं ठेवणं चुकीचं आहे. तर ठीक आहे, चला.
चला, 1:50 झालेत मित्रांनो आणि शेवटचा टप्पा प्रथम जसा म्हणतोय त्यानुसार तर त्या ठिकाणी आलोय. बघा, इकडून चालत आलो. थोडक्यात जर रिवाइंड करायचं म्हणलं तर आधी सगळ्यात मोठा डोंगर जो आपल्याला तिरुपतीहून दिसतो तो चढून वर आलो. तो चढण्याला वेळ लागतो, तिथं पायऱ्या खूप आहेत, अराउंड एक 2000च्या आसपास पायऱ्या तिथं आहेत. Then after आपण थोडंसं वर खाली वर खाली म्हणजे डोंगरावरनं चालत होतो मित्रांनो, आणि ते चालत हा डोंगर जो आहे हा डोंगर उतरून परत आपण बऱ्यापैकी रस्त्यानं आलो आणि इथनं परत माझ्या मते जो मेन डोंगर आहे तर त्या मेन डोंगरावर तिरुमालाच्या आपल्याला वर चढायचं आहे. आणि इथून पायऱ्या आहेत बघा, बऱ्यापैकी सगळे 100% आपण म्हणू शकतो, फिट माणूस असून दे किंवा कसाही असून दे, तिथपर्यंत येऊपर्यंत 100% दमणार आहे. कोणच आम्हाला असं दिसलं नाही की पूर्ण फिट आहे आणि असा खूप जोशात चढतोय. माझ्या मते हा डोंगर उतरतानाच आपण आपलं सोडतो त्राण आणि सगळं जे काय आहे ते आपल्याकडं करून घेतो तो आपला गोविंदा, व्यंकटरमण गोविंदा. आणि हे सगळ्यांची इथं भावना आहे, हे तुम्हाला इथं आल्यानंतर चालत लक्षात येईल. चला शेवटचा टप्पा कव्हर करूया. खूप स्टीफ म्हणजे एकदम अशा चढ्या पायऱ्या आहेत, त्या चढायच्या आहेत आपल्याला. कारण प्रथम म्हणतोय 500 550 पायऱ्या आहेत. बघूया किती वेळ लागतोय आणि वर पोचायला आपल्याला किती वाजतायत हे सगळे तुम्हाला दाखवतो पुढं. मित्रांनो, इथनं पायऱ्या किती राहिल्यात? 650. आता इथं तुम्हाला एक विशेष दिसतंय की लोक काय करतायत, गुडघ्यावरून पायऱ्या चढतायत. तर शेवटच्या या 650 650 पायऱ्या आपल्या इच्छेनुसार गुडघ्यावरून चढण्याची इथं म्हणजे प्रथा आहे आपण असं म्हणू शकतो. लोक मनात इच्छा धरतात आणि गुडघ्यावरून ह्या शेवटच्या 650 पायऱ्या चढतात. आपण तर चढणार नाही मित्रांनो, तर तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही इथून, काही लोक खालून सुद्धा बरं का, सगळ्या 300 3,500 पायऱ्या गुडघ्यावरून चढतात. आपापल्या श्रद्धा आहेत मित्रांनो. तर बघा इथून तुम्ही तुमच्या जर इच्छा काही असल्या तर इथं त्यामुळे इच्छा मनात धरून गुडघ्यावरून ही पायऱ्या चढू शकताय. चला, सगळेच काही सगळे 650 पायऱ्या चढत नाहीत मित्रांनो. खूप जण पहिल्या 50 पायऱ्या चढतात आणि then after परत आणि आपल्या पायांवर येतात. म्हणजे त्यांना <laughs> हे कमी लेखायचं नाही. आता बघा 50 पायऱ्या चढल्या तर आम्ही परत आणि दमलो. सगळ्या गुडघ्यानं चढणं म्हणजे खूप मोठ्या डिंग आहे. चला.
चल फायनली मित्रांनो पोहोचलेलो आहे. माझ्या पाठीमागे जी दिसते तुम्हाला 3750वी पायरी, बरोबर ना?
550.
550वी पायरी तर तुम्हाला दिसते. तर जसं आपण खाली चढताना सुरुवात नारळ फोडून केलेली, तशी इथं सांगता सुद्धा नारळ फोडूनच करतायत. तर चला इथून अजून पुढे चालत जायचं आपल्याला. जो मेन चौक आपल्याला लागतो, आपण STने किंवा स्वतःच्या गाडीने येतो, आपल्याला एक राऊंड अबाउट लागतो, तो इथून पुढे चालत गेल्यानंतर आपल्याला लागणार आहे. तर तिथं जाऊन आपल्याला बॅगा वगैरे घ्यायच्या आहेत. तर किती 2:24 म्हणजे अराउंड किती प्रथम 4 तास 10 मिनिटं 15 मिनिटं आपण असं म्हणूया, 4.25 तास आपल्याला लागलेली family.
4 तास.
हा म्हणजे उठत बसत थोडंसं कंट्रोल करत, बरोबर आहे ना? तर तेवढे तुम्हाला वेळ लागू शकतो असा ॲव्हरेज धरा. ॲव्हरेज family सारखाच आम्हाला वेळ लागलाय. आणि आमच्याबरोबर ज्यांनी खाली सुरुवात केलेली तर ते 60-70% लोक आमच्याबरोबरच फिनिश करतायत.
ते आत्ता सोबत
तर ॲव्हरेज वेळ किती धरायचा तुम्हाला चालायसाठी? 4 ते 4.5 तास. चला पुढे जाऊया. चला मित्रांनो, आलेलो आहे बघा, इकडून चालत आलो आपण. आणि इकडं माझ्या मागं जे तुम्हाला दिसतंय, जिथून आपण एंटर करतो तिरुमालामध्ये, हे मेन एंट्रन्स आहे मित्रांनो. तुम्ही प्रायव्हेट गाडीने आला किंवा बसने आला, इथं एंट्री होते बघा, तिथं प्रायव्हेट गाड्या येतात. जातानाचा सुद्धा रस्ता हा आहे. हा मेन एंट्रन्स झाला तिरुमालाचा. आणि त्याच्या साईडनं आपण वॉकिंग मधनं आल्यामुळं इकडून आलोयात. आणि आत आल्या आल्या पुढे एक मोठी बिल्डिंग दिसते बघा उजव्या साईडला, आणि तिथं लिहिलंय board, free luggage delivery centre. म्हणजे इथं काय करायचं आहे आपल्याला, आपल्या बॅग्स रिसिव्ह करायच्या आहेत. आणि इथं गर्दी तुम्ही बघू शकताय, मरणाची गर्दी झालेली आहे. आता आपल्या समोर दोन चॅलेंज आहेत. काय, एक तर लवकरात लवकर बॅग घेणे आणि दुसरं म्हणजे लवकरात लवकर CRO ऑफिसला जाऊन रूमसाठी बुकिंग करणे.
रूम.
ओके, आता इथली परिस्थिती बघतो, कारण आपला हा आजचा इथला जो वर येण्याचा ब्लॉग होता तो इथंच एंड करायचा आहे आपण. मग आयदर आता बॅगची स्थिती बघतो किंवा मग खाली जाऊन CRO ऑफिसला रूमचं बुकिंग, कारण तो पार्ट वेगळा असणार आहे, पुढला पार्ट असणार आहे. आधी इथली स्थिती बघूया. आई शपथ मित्रांनो, विश्वास ठेवा, ह्या भानगडीत पडू नका. इतका सावळा गोंधळ आहे, इतका सावळा गोंधळ आहे. बघा, आधी एक तर इथं आल्यावर तुम्हाला लाईन किती दिसतायत? 3 दिसतायत, बरोबर आहे. कोण कुठल्या पण लाईनीत घुसतंय, तिकडे जी गर्दी दिसतंय तिकडे सुद्धा जातंय, मधल्या लाईनीत सुद्धा जातंय. आणि एक नंबर म्हणजे 3 काउंटर इथं आहेत. कुणाचा कुणाला टाइम नाही. आम्ही तिकडे गेलो नाही, आमच्या ह्याच्यावर GNC 3 लिहिलेलं, GNC 1 मध्ये आम्ही गेलो, आमचं स्कॅन केलं, बरं स्कॅन केलं त्यांना बाजूला ठेवलं बरं का, म्हणजे जी QR आपल्याला दिलेला बाजूला ठेवला.
हो केलं. येस,
अरे त्याचं काय करायचं आहे, कसं करायचं आहे, अगेन लँग्वेज बॅरियर. मग त्याच्याबरोबर भांडल्यावर तो म्हणला आत ये. मग ते तिथं पाठीमागणं बघा, तिकडे जी गर्दी दिसते ना, तिकडून आत जायचं. मग तिकडं आत गेल्यानंतर त्याच्याबरोबर भांडायचं. तो तिकडं म्हणलाय आत ये, काही कुणाचं कुणाला टायमे नाही. तो इकडं आत ये म्हणलाय, हे त्याला कसं आपण पटवून द्यायचं आपल्या मराठी भाषेत, शक्य होत नाही. बरं तरी सुद्धा हुज्जत घालून त्याच्याबरोबर आत गेल्यानंतर आपला QR code कुठं आहे तो आपणच हुडकायचा, त्यानं स्कॅन करून ठेवलेला. त्याच्याशी हुज्जत घालायची, बाबा काय कर ते तिथंपर्यंत घेऊन चल जिथं आमच्या बॅग आहेत. मग तो घेणार मोठी ट्रॉली, त्यात सगळे आपल्या बॅगा टाकणार, त्याच्याबरोबर अजून 2-3 QR code ते घेणार, सगळ्यांचं सर्च करणार. मग ते QR code scan करायसाठी परत आणि आतल्या बाजूने त्या स्कॅनर पशी जावा, त्याच्याशी परत हुज्जत घाला. म्हणजे भांडा भांडी आहे सगळी, कुणाचा कुणाला टाइमही नाही. शक्य असेल तुम्हाला पायऱ्यानं चालत यायचं आहे नाही तर एक दोघांना काय करा, बॅगा त्यांच्याकडे द्या, एक दोघांकडं गाडी एखादी ठरवा, त्यांना वर पाठवा आणि तुम्ही चालत या. ह्या भानगडीत तुम्ही कुठल्याही परिस्थितीत पडू नका मित्रांनो, माझं तर हे तुम्हाला स्पष्ट म्हणणं आहे. चला मित्रांनो, आता हा व्लॉग इथंच एंड करूया, कारण ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला आम्ही तिरुपतीला आलो, तिरुपतीला आल्यानंतर SSD टोकनची काय स्थिती होती ते दाखवलं, आणि त्यानंतर अलीपिरी मार्गे जर तुम्ही चालत जर पायऱ्या चढून येणार असाल तर तो प्रवास कसा करायचा, किती पायऱ्या आहेत, किती त्रास होतो हे सगळं दाखवलं, बॅगा कुठं जमा करायच्या, कुठून घ्यायच्या हे सगळं तुम्हाला दाखवलं. आता आम्ही जाणार आहे, 3 वाजायला आलेत CRO office पाशी, आणि रूम मिळते का हे बघणार आहे. हे सगळं तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल, म्हणजे आमच्या आजचाच असेल तो तर पुढच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. आजचा हा आमचा एफर्ट्स किंवा आमचं झालेली ही अवस्था, जर तुम्ही आमची अवस्था बघितली तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं ज्ञानाचं कौतुक करा मित्रांनो, कारण एवढं सगळं चाललेलं आहे, हार्डली किती एक 10 मिनिटं आपण उचलून घेतलं असेल ना तिला, त्यामुळे आमच्या ज्ञानाचं कौतुक करा सगळ्यात महत्त्वाचं. आणि संजनानं सुद्धा खूप म्हणजे त्रास झाला चढताना, मला सुद्धा त्रास झाला चढताना खूप, सगळं अंग दुखत आहे. माझी जरा अवस्था दाखव प्रथम, खाली वरनं खालीपर्यंत कपडे बघा,
कपडे सगळी घाण, सगळं ही.
अतिशय वाईट अवस्था झालेली आहे. खरं वर आलो याचा आनंद आहे. गोविंदाच्या दर्शनाला जायचं आहे आपल्याला उद्या, रूम आता घ्यायची आहे. हा आजचा व्लॉग आमचा तिरुपतीला आल्यानंतर परत वर चालत येईपर्यंत बॅगा कुठे ठेवायचे हे सगळं दाखवण्यापर्यंत कसा वाटला हे नक्की सांगा. भेटूया उद्याच्या म्हणजे पुढच्या ब्लॉगमध्ये, ज्याच्यामध्ये रूम बुकिंग आणि बाकी सगळं, आणि मेन ब्लॉग तर येणार आहे. आम्ही हे सगळं आधी एक्सपिरियन्स करणार आहे मित्रांनो 2025ची परिस्थिती, आणि then after तुम्हाला मेन ब्लॉगमध्ये हा व्हिडिओ पहा आणि 2025चा तिरुपतीला या, ह्यामध्ये सगळी माहिती देणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, सायोनारा, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि गोविंदा गोविंदा.